कशा पद्धतीनं एक एक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलं त्याची माहिती सर्वात आधी आपण Saam TVवर बघतोय. पहिला हल्ला मुजफ्फराबादमध्ये करण्यात आला, त्यानंतर दुसरा हल्ला Bahawalpur मध्ये करण्यात आलेला आहे. भारतानं हा एअर स्ट्राईक कसा केला त्याची ही दृश्य बघत असतानाच आपण तिसरा हल्ला कोटलीत केलेला आहे त्याचीही माहिती बघतोय. मध्यरात्री 1:30च्या सुमाराला हे हल्ले करण्यात आले. चौथा हल्ला चकमरूमध्ये भारतानं केलाय. भारतानं जे एअर स्ट्राईक केले त्यामध्ये 5 ठिकाणं ही POK मधली तर 4 ठिकाणं ही पाकिस्तानातली.
ये मस्जिद तैयबा मरकज़ उमरकुरा के अंदर ये नुकसान है।
पाचवा हल्ला गुलपूरमध्ये करण्यात आलेला आहे. एअर स्ट्राईक भारतानं जो केला त्याची ही ठिकाणं. सहावा हल्ला भिंबरमध्ये भारताकडून करण्यात आलेला आहे. मध्यरात्री हे मिसाईल हल्ले भारतानं केलेत. सातवा हल्ला मुरीदकेमध्ये भारताकडून करण्यात आलेला आहे.
देखना आवाम कैसे आ रही है वहाँ से।
भारतानं पहलगाम हल्ल्याचा हा जोरदार बदला पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून घेतलाय.
अभी वीडियो कैच होगी।
आठवा हल्ला सियालकोटमध्ये भारतानं केला आणि त्या ठिकाणचं दहशतवादी तळ बेचिराख केलं, उद्ध्वस्त करून टाकलंय.
आणि यानंतर या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. ऑपरेशन सिंदूर मध्ये भारतानं अत्याधुनिक आणि अचूक दारुगोळा वापरलेला आहे आणि आपण पाहतोय कशा प्रकारे खरं तर हे ऑपरेशन राबवलंय. आपण बघतोय या मॅपच्या माध्यमातून मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, सियालकोट, मुरीदके, Bahawalpur, भिंबर आणि चक अमरू या ठिकाणी हा हल्ला झाला, ज्यामध्ये Bahawalpur मध्ये मार्कज सुबान अल्लाह जैश ए मोहम्मदचा पंजाबमधला हा मुख्य तळ होता. 2019 मध्ये जो पुलवामा हल्ला झालाय त्याचा संबंध थेट याच्याशी आहे. शिवाय मुरीदके या ठिकाणी आपण जर बघितलं तर मार्कज तैबा अर्थातच लष्कर ए तैबाचा लाहोर जवळचा हा प्रशिक्षण स्थळ होता. 2000 या सालामध्ये खरं तर हे स्थळ जे आहे ते स्थापित करण्यात आलेलं होतं आणि तो स्थळ देखील आता उद्ध्वस्त झालेला आहे. याशिवाय 13 कलामध्ये सरजाल जैशचा तळ होता. बदुआ पंजाब किंवा POK मध्ये मर्यादित माहिती या संदर्भातली उपलब्ध आहे. सियालकोट या ठिकाणी जो हल्ला झालेला आहे त्या ठिकाणी आपण बघतोय महमुना जोया हिजबुल मुजाहिद्दीनचा पंजाबमधील हा तळ आणि काश्मीरमधील कारवायांशी संबंधित खरं तर हा तळ होता.
तर ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं अत्याधुनिक आणि अचूक दारुगोळा वापरल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय, ज्यामुळे कमीत कमी नागरी नुकसानीसह जास्तीत जास्त परिणाम झालेला दिसला. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं अत्याधुनिक आणि अचूक दारुगोळा वापरला, त्यामुळे जास्तीत जास्त परिणाम आपल्याला दिसलाय. कमीत कमी नागरी नुकसान झालंय आणि जास्तीत जास्त परिणाम दिसलाय. दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. कमीत कमी नागरी नुकसान यात झालेलं आहे. 5 POK मधले आणि 4 पाकिस्तानमधली ही तळं उद्ध्वस्त केली. स्कॅल्प क्रूज मिसाईल यासाठी वापरलं होतं. पाकिस्तानवर हल्ल्यासाठी स्कॅल्प क्रूज क्षेपणास्त्राचा वापर करण्यात आलाय. स्कॅल्प क्रूज क्षेपणास्त्र ज्याला UK storm shadow म्हणून ओळखलं जातं. फ्रेंच ब्रिटिश लांब पल्ल्याचं हवेतून जमिनीवर मारा करू शकतं हे स्कॅल्प क्रूज मिसाईल.
आणि युरोपियन डिफेन्स कंपनी MBDAनं याची निर्मिती केलेली आहे.
मरकज तैयबा मरकज उमर.
या स्कॅल्प क्रूज मिसाईलच्या माध्यमातून भारतानं हा हल्ला केलाय. भारताच्या 36 राफेल विमानांचा यामध्ये सहभाग होता.
हॅमर या मिसाईलचा सुद्धा वापर झालेला आहे, ज्यामध्ये ज्याला AASM अर्थातच मध्यम पल्ल्याची हवेतून जमिनीवर मारा करणारी मिसाईल म्हणून ओळखलं जातं. ही शस्त्र प्रणाली वापरली जाते. हे एक मॉड्युलर शस्त्र आहे. बॉम्बचं प्रगत क्षेपणास्त्रामध्ये हे रूपांतर करण्यात आलेलं आहे. हॅमर ही जी मिसाईल आहे ती राफेल विमानांच्या आपत्कालीन खरेदी अंतर्गत भारतानं खरेदी केलेली ही मिसाईल आहे. तर यामध्ये 2020 मध्ये चीनसोबत सीमेवरील तणावादरम्यान याची खरेदी जी आहे ती भारतानं केलेली होती आणि याचाही आज वापर जो आहे तो करण्यात आला. राफेल हे 4.5 जनरेशनचं मल्टी रोल फायटर जेट आहे, जे भारताचं एक खास लढाऊ विमान आहे. आपल्या प्रगत तंत्रज्ञान आणि मारक शक्तीसाठी राफेल मिसाईल ओळखलं जातं. राफेल 4.5 जनरेशनचं मल्टी रोल, खूप सारे रोल एक साथ निभावू शकतं अशा प्रकारचं हे मिसाईल आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यामध्ये करण्यात आलाय.